Big boss मराठीच्या भागामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या सदस्यांचे कल्ले पाहिलेले आहेत. त्यामध्ये सूरज येतो, निखिल येतो, तसंच अरबाज देखील आहे. परंतु आता नवीनच चेहरा समोर आलेला आहे, तो म्हणजे योगिताचा. मंडळी, या अगोदर योगिता आपल्याला रडताना, मौनव्रत धारण करताना बऱ्याचदा दिसलेली आहे. तिने हा तो सोडून जायचं देखील म्हटलं होतं, परंतु आत्ता प्रेक्षकांना नवीन रूप तिचं पाहायला मिळत आहे. कॅप्टन्सी टास्कमध्ये निक्की आणि योगिता एकमेकींसोबत भिडताना दिसत आहेत. या टास्क दरम्यान सदस्यांमध्ये चांगली चढाओढ दिसतीये. तर निक्की आणि योगिताचा सामना आपल्याला आजच्या म्हणजे सोळा ऑगस्टच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. आजचा टास्क खूपच एक्सायटेड असणार आहे. कोण होणार बिग बॉस मराठीचा नवीन कॅप्टन? निक्कीला टक्कर देण्यासाठी कोणीतरी तगडा खेळाडू हवा होता आणि तोच योगिताच्या रूपात आपल्याला पाहायला मिळतोय. हे पाहून आर्या म्हणाली, आपली वाघीण परत आली आहे. तर या योगिताच्या तंट्यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या Entertainment World या चॅनलला सबस्क्राईब करा. योगिता आणि निक्कीचा हा तंटा पाहायला विसरू नका आज रात्री नऊ वाजता कलर्स मराठीवरती. योगिता आणि निक्कीच्या झटापटीतले काही पिक्चर्स मी या ठिकाणी ॲड केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर अशाच नवीन अपडेटसाठी पाहत राहा Entertainment World. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.